मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गुणात्मक विकास हिच खरी प्रगती अंडरस्कोर तुषार डोडिया. शा प्र दिनांक जून दहा. राजर्षी शाहू चॅरिटेबल ट्रस्ट सुंदरखेड बुलढाणा द्वारा संचालित जिजाऊ ज्ञान मंदिर स्कूल व ज्युनियर कॉलेज म्हसला धाड व पळसखेड रायपूर येथील शिक्षकांचे एकदिवसीय प्रशिक्षण संस्थेच्या मुख्यालयात आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी मुख्य प्रशिक्षक म्हणून तुषार डोडिया सर तर याप्रसंगी संस्था अध्यक्ष संदीप दादा शेळके व संचालिका सौ मालतीताई शेळके उपस्थित होत्या. सविस्तर वृत्त असे की, संस्थेच्या वतीने गेल्या वर्षभरापासून विद्यार्थी हिताच्या दृष्टिकोनातून व यावर्षी सीबीएससी अभ्यासक्रम राबवण्याच्या दृष्टिकोनातून गेल्या वर्षभरापासून अशा प्रकारच्या प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले असून यावर्षीच्या प्रशिक्षणातील पहिला टप्पा आज पार पडला. यावेळी पायगेट्सचा शैक्षणिक विकासाचा नियम, लेव व्यागोस्कीचा सामाजिक सांस्कृतिक नियम व ब्लूमचा नियम, जसे लक्षात ठेवणे, समजून घेणे, अंमलात आणणे, विश्लेषण व मूल्यांकन करणे आदी शैक्षणिक बाबींबाबत प्रशिक्षण दिले. याप्रसंगी सांगताना विद्यार्थी, पालक व शिक्षक या त्रिकोणाच्या माध्यमातून विद्यार्थी घडत असतो. तसेच गुणात्मक प्रगती हीच खरी प्रगती असते असे विचार त्यांनी समारोपात व्यक्त केले. यावेळी मार्गदर्शन करताना संस्था अध्यक्ष मा संदीप दादा शेळके म्हणाले की, शिक्षक हा बहुगुणी व बहुज्ञानी असावा. त्यासाठी कठोर परिश्रम करण्याची तयारी हवी. वेळोवेळी ज्ञान अद्ययावत करण्याची क्षमता शिक्षकाने अंगी बाणावी. आज नवनवीन कायदे शिक्षणाच्या संदर्भात येत आहेत, ते जाणून घेऊन आज शिक्षणाचा केंद्रबिंदू हा विद्यार्थी आहे आणि तो कसा पुढारेल, त्याचबरोबर परिपूर्ण व्यक्तिमत्व कसं घडेल यासाठी आज शिक्षकांनी प्रयत्न करायला हवे. एक निश्चित असं ध्येय, शिस्त व वेळ यांचा समन्वय साधून अधिकाधिक ज्ञानग्रहण करून आणि समर्पणाने आपल्याला आव्हानांना सामोरे जात विद्यार्थ्याला परिपूर्ण ज्ञान देण्याचं कार्य करायचं आहे. त्यासाठी जिजाऊ ज्ञान मंदिरचा शिक्षक तत्पर असला पाहिजे. शेवटी ध्येय एकच आहे, परिपूर्ण व्यक्तिमत्व बनून तो विद्यार्थी जिजाऊ ज्ञान मंदिरमधून बाहेर पडला पाहिजे, असे ते म्हणाले. यावेळी संस्थाध्यक्ष मालतीताई शेळके यांनीही आवश्यक त्या सूचना व मार्गदर्शन केले. प्रसंगी दोन्ही शाळेच्या कर्मचारी यांची उपस्थिती होती. मराठी समाचार चोवीस न्यूजसाठी बुलढाणा तालुका प्रतिनिधी जावेद शहा.
जल्दी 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 जल्दी, तालियां बजाओ एवरीवन, फॉर देम. एक एक मार्जिन से जो टीम जीती है वो है रायपुर वाले टीम.